श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच मी स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज 18 डिसेंबर सोमवार, चंपाषष्ठी. आजच्या या शुभतिथीला संध्याकाळी कापुरासोबत जाळायची आहे एक वस्तू. ती वस्तू कोणती आहे, त्यानंतर त्या वस्तूचं काय करायचं आहे, त्याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण जाणून घेऊयात. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हिंदू धर्मामध्ये मार्गशीर्ष महिना हा पवित्र मानला जातो. या महिन्यामध्ये प्रत्येक दिवसच खूप महत्त्वाचा असतो. त्यात चंपाषष्ठी या षष्ठी तिथीला चंपाषष्ठी असते. त्यानुसार आज 18 डिसेंबर सोमवार या दिवशी चंपाषष्ठी आहे. या दिवशी व्रत देखील केले जाते. चंपाषष्ठीचे व्रत भगवान शंकर, पार्वती आणि खंडेरायाचे पुत्र कार्तिकेय यांना समर्पित आहे. खंडोबाला खंडेराया, मार्तंड भैरव, मल्हारी या नावाने ओळखले जाते. खंडोबा भगवान शंकराचाच अवतार आहे. पौराणिक कथेनुसार मल्ला आणि मणी या दोन राक्षस होते. या राक्षसांनी देव, ऋषी सर्वांनाच खूप त्रास दिला होता. तर सर्व देवतांनी मिळून शंकरांना साकडे घातले होते. त्यानंतर शंकरांनी खंडोबाचा अवतार घेतला आणि तो दिवस म्हणजेच मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील सहावी तिथी म्हणजे चंपाषष्ठी. खंडोबाचे चंपाषष्ठी हे व्रत मोठ्या उत्साहात साजरे केले जाते. खूप ठिकाणी घटस्थापना करून नंदादीप प्रज्वलित केला जातो आणि मल्हारी मार्तंड याचा देखील पाठ केला जातो. भगवान शंकराचे रूप असलेल्या खंडेरायाची पूजा केली जाते. भगवान शंकराचा खंडोबा हा अवतार शेतकरी, मेंढपाळ, शिकारी यांचे स्वामी मानले जातात. म्हणूनच या दिवशी खंडोबाची पूजा केल्याने आपल्या जीवनातील सर्व दुःख, अडचणी, संकटे दूर होतात. म्हणूनच आजच्या शुभतिथीला आपल्या घरामध्ये असलेली नकारात्मकता, आपल्या घरात असलेले दोष, आपल्याला असलेले दोष नाहीसे व्हावेत याचसाठी आज संध्याकाळी कापुरासोबत एक वस्तू जाळायची आहे. तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस करायचा आहे. तर तो तुम्ही संध्याकाळी 6:30 वाजल्यापासून रात्री 12पर्यंत कधीही करू शकता. तर हा उपाय करताना खंडोबाचा टाक असला किंवा नसला तरीही करता येईल, कारण महादेवाची पिंड प्रत्येकाच्याच देवघरात असते, तिथं बसून करता येईल.
सायंकाळी हा उपाय खंडेरायाची आरती, तळी, नैवेद्य सर्व ही पूजा झाल्यानंतर करायचा आहे. त्यानंतर हा उपाय देवघरातील दिवा प्रज्वलित असायला हवा, धूप लावून घ्यायची, शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा, तुळशीला देखील दिवा लावायचा, धूप लावायची. त्यानंतर आपण देवघरासमोर बसून हा उपाय करणार आहोत. त्यासाठी आपल्याला एक मातीचं भांडं घ्यायचं आहे आणि त्या भांड्यात कापुरासोबत आपल्याला ह्या वस्तू जाळायच्या आहेत. आपल्याला जी वस्तू कापुरासोबत जाळायची आहे ती वस्तू अगोदर आपल्याला महादेवाच्या पिंडी समोर अर्पण करायची आहे. तर ती वस्तू म्हणजे 2 अख्ख्या लवंगा आपल्याला घ्यायच्या आहेत. तर त्या तुटलेल्या फुटलेल्या नसाव्यात किंवा इतर उपायासाठी वापरलेल्या देखील नसाव्यात. तर 2 लवंगा आपल्याला घ्यायच्या आहेत आणि अगोदर महादेवाच्या पिंडीसमोर अर्पण करायच्या आहेत. यासोबतच 3 भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत आणि त्या देखील महादेवाच्या पिंडीला अर्पण करायच्या आहेत. आणि त्यानंतर आपल्याला ओम नमः शिवाय या मंत्राचा 21 वेळा जप करायचा आहे. पुरुष मंडळींनी ओम नमः शिवाय या मंत्राचा 21 वेळा जप करायचा आहे आणि स्त्रिया हा उपाय करणार असतील तर त्यांनी नमः शिवाय या मंत्राचा जप 21 वेळा करायचा आहे. त्यानंतर या 2 लवंगा आपल्या हातात घ्यायच्या आहेत आणि खंडोबाचा जप करायचा आहे. येळकोट येळकोट जय मल्हार हा मंत्र 108 वेळा म्हणायचा आहे आणि हा मंत्र म्हणत असताना खंडोबाला आपल्या दुःख अडचणी सांगायच्या आहेत आणि आपल्या मनातील इच्छा मनोकामना देखील सांगायच्या आहेत. कारण खंडोबा आपल्या नक्कीच अडचणी दूर करतील आणि आपल्या मनातील मनोकामना इच्छा देखील पूर्ण होतील. आपल्या घरामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी असतात, त्या दूर व्हाव्यात म्हणून तर हा उपाय करायचा आहे आणि या उपायामुळे आपल्याला नक्कीच फरक जाणवेल. कारण आपल्याला कुलदेवाची सेवा आपल्याकडून व्हायला हवी आणि त्यामुळेच आपल्या अडचणी दूर होतील. चंपाषष्ठीच्या दिवशी कुळाचार करून आपल्या जीवनातील दुःख, दोष, अडचणी नष्ट करू शकतो. त्यानंतर आपण जे मातीचं भांडं घेतलेलं आहे ते नसेल तर तुम्ही पंती घेऊ शकता. तुमच्याकडं पंतीही नसेल तर ताट घ्या. त्यामध्ये महादेवाला आपण अर्पण केलेल्या लवंगा, भीमसेनी कापूर प्रज्वलित करून थोडा वेळ तिथंच देवघरासमोर राहू द्या आणि नंतर घरामध्ये सगळीकडं ते भांडे घेऊन फिरवा. प्रत्येक कडी कोपऱ्यापर्यंत हे भांडे फिरवा आणि त्यानंतर आपला मुख्य प्रवेशद्वाराला सुद्धा या मातीच्या भांड्याने ओवाळून घ्या. आपल्याला देवघराजवळ येऊन हे भांडं देवघराजवळ ठेवा आणि कापूर पूर्ण जळाला असेल, लवंगा जेवढ्या जळतील तेवढ्या जळू द्या. थोड्या वेळाने थंड झाल्यानंतर या भांड्यातील राख घरातील सदस्यांच्या कपाळी लावायची आहे आणि दुसऱ्या दिवशी या राखेत पाणी टाकून हे पाणी झाडाला टाकून द्या.
अतिशय प्रभावशाली हा उपाय आहे. या उपायाने घरातील नकारात्मकता नष्ट होईल, आपल्या जीवनातील सगळ्या अडचणी दूर होतील. या उपायाने तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.